स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी स्वामींचरणी प्रार्थना करत आहे की तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि तुम्हाला सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती मिळो. आज आपण कर्माबद्दल काही बोलणार आहोत. आपण ऐकतो की लोक बोलतात, देवाच्या दरबारात देर आहे पण अंधेर नाही. जीवनात सगळेजण काही ना काही कर्म करतातच. कोणी पण मनुष्य क्षणभर कोणतेही कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. कर्म केल्यामुळे तो मोठा बनतो. कधी कधी आपण आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माचे फळ आपल्या मुलांना सुद्धा मिळते, त्यांना सुद्धा भोगावे लागते. आणि त्यामुळे आपली मुले खुश आणि स्वस्थ राहावीशी तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही चांगले कर्म करत राहा. यमराज मानवाच्या सगळ्या वाईट कर्मांची सजा देतातच आणि ज्यामध्ये मरण यातना आहेत. तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर आपला हिशोब देव ठेवतो आणि तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत असाल तर आपले कर्म आपल्याला आठवण करून देतात, तुम्ही काय चांगलं केलं आहे आणि काय वाईट केलं आहे. हिशोब ठेवायची गरजच नाही पडत. मानव स्तर कलियुगमध्ये असेल किंवा सत्ययुगमध्ये असेल, माणसाला आपल्या कर्माचा हिशोब तर द्यायलाच लागतो. एकदा दोन व्यक्ती मेल्यानंतर भगवंताच्या न्यायालयामध्ये आले. तिकडे त्यांच्या कामाचा हिशोब होणार होता आणि चित्रगुप्ताला सांगण्यात आले की या मृत्यू लोकांमधून या दोघांच्या हिशोबाच्या चोपड्या घेऊन या. आणि या दोन्ही व्यक्तीचे चोपड्या तिकडे आणल्या गेल्या आणि त्या चोपड्या बघितल्यानंतर असे कळले की जो आता बेईमान माणूस होता तो माणूस आधी खूपच इमानदार होता. त्याने एवढे चांगले कर्म केले होते, एवढी इमानदारी केली होती, खूप मोठं भाग्य त्याला मिळणार होतं. पण त्याची शेवटची परीक्षा घेतली गेली त्यावेळी त्याने आपला धीर सोडला, देवावरचा विश्वास उडाला. त्याने आपल्या जीवनाचा रस्ता पूर्णपणे, मार्ग पूर्णपणे बदलला आणि तो बेईमानी करू लागला. त्याच्या भाग्यामध्ये कमी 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 होत गेले सगळे आणि त्याचे भाग्य एवढे कमी होत गेले की त्याला एक बटवा मिळाला आणि त्यात फक्त आणि फक्त 1000 रुपये मिळाले. बेईमानीचा मार्ग अवलंबल्यामुळे त्याचे प्रारब्ध खूप खूप प्रभावी झाले होते. भगवान त्याला काहीच करू शकत नव्हते. विधीच्या विधानामागे भगवान पण विवश आहेत ना. तर आता दुसऱ्याची बारी आली. दुसऱ्याची, तो इतकाही बेईमान होता की त्याला बेईमानीमुळे इतकी इतकी मोठी शिक्षा होणार होती. पण त्याआधी त्याला एक मौका दिला जातो. प्रत्येकाला एक शेवटचा मौका दिला जातो. तर त्याला एक मौका दिला गेला. त्यामुळे आपली जीवनशैली त्याने पूर्णपणे बदलून टाकली. इमानदारीचा मार्ग स्वीकारला. त्यामुळे त्याची सगळी शिक्षा माफ झाली. एवढी राहिली त्याची शिक्षा की एक फक्त काटा टोचेल एवढीच त्याची शिक्षा कमी राहिली. आणि भगवान तर आपल्याला एक सुधारण्याचा मौका तर देतातच. अच्छा, चांगल्या व्यक्तीची परीक्षा पण परमेश्वर घेतोच. आणि बेईमानाने जीवन जगायला मौज कराल, पण हे जीवन थोड्या दिवसासाठी असेल. जसा जसा तुमचा पुण्यकाळ संपेल तसे तसे हे जीवनसुद्धा संपेल. त्यामुळे इमानाने जगा, इमानाने तुमचे कार्य करत राहा. व्यक्तीचे कर्मच त्याला वरती उठवते आणि कर्मच त्याला वरती उचलून खाली आदळते, आपटते. आणि कर्मच त्याला आपल्या कर्मामुळे आपल्याला शुभ आणि अशुभ अशी दोन्ही प्रकारची फळे मिळत असतात. जसं कर्म करतो तसेच त्याला फळ भोगायला लागते. या फळाचे निर्धारण वेळ स्वतः करते. म्हणून व्यक्तीला विचार करूनच आपले कर्म केले पाहिजे. कर्माच्या नियमानुसार कर्मयोग पण ईश्वर आहे. व्यक्तीला ईश्वरला नाही तर आपल्या वाईट कर्माला घाबरले पाहिजे. कारण देव आपल्याला माफ करू शकतो, पण आपले वाईट कर्म आपल्याला कधीच माफ करू शकत नाही. ते आपल्या पाठीमागून येतेच. आपण आपल्या चांगल्या कर्माने स्वर्गात जाऊ शकतो. त्याचे विचार जसे असतात तसे त्याचे कर्मसुद्धा बनते. आपण आपल्या कर्माबरोबर मैत्री केली तर फायद्यात राहणार आहोत.
व्यक्तीला नेहमी कर्म करत राहायला पाहिजे. ती आपल्याला चांगले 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 मोके देत राहते. कर्माला आपण पूजा बनवली तर बंधनातून मुक्त सुद्धा मिळवता येते. कर्म आरसा आहे, तो आपल्याला आपला असली चेहरा दाखवतोच. कोणी पण त्याची आपल्याला सुंदरताने नाही तर आपल्या कर्माने मोठा होतं. व्यक्तीला नेहमी असे कर्म केले पाहिजे की तो कोणाच्या तरी उपयोगी पडेल. कर्माची ताकद एवढी आहे की स्वर्गातले सुख ऐश्वर भोगण्यास भाग पाडते. मनुष्य छोट्या कुळात किंवा मोठ्या कुळात जन्म घेतल्यामुळे मोठा होत बनत नाही, तर तो चांगली कर्म केल्यामुळेच मोठा बनतो. आणि अशा प्रकारे हे कर्माचा सिद्धांत आहे. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.